तुळजा भवानी, आपल्या सर्वांचे आराध्य दैवत देवाधिदेव महादेव, आम्हा घरी शब्द शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमची जीवेची जीवन, शब्द वाटू धन जन लोका. शब्दांचे महत्व या जगाला पटवून देणारे जगद्गुरु तुकोबाराय, स्वराज्याचे धाकले धनी युवराज संभाजी राजे, बोधिसत्व, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गाणारे साहित्यरत्न, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शिक्षणाची गंगा गावागावापर्यंत सर्वसामान्य माणसाच्या घराघरापर्यंत पोहोचवणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. देव दगडात नसून माणसाच्या हृदयात आहे याचे महत्व अख्ख्या जगाला आपल्या कीर्तनातून पटवून देणारे संत गाडगे महाराज, आरक्षणाचे आद्यजनक राजर्षी शाहू महाराज, आई या शब्दांचा अर्थ ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर कळतो अशा वीर माता, माता अहिल्या माता होळकर, या सर्व देवदेवता आणि महामानवांच्या चरणी नतमस्तक होतो व मी माझ्या विषयाकडे वळतो. ज्या मातीमध्ये 700 वर्षापूर्वी ज्ञानोबा माऊलींचे शब्द उमटले, ज्या मातीने 350 वर्षापूर्वी घोड्यांच्या टापांचा आवाज आपल्या कानामध्ये साठवून ठेवला, अरे ज्या मातीने इंद्रायणी भीमेचा शांत प्रवाह अनुभवला, ज्या इंद्रायणीने, ज्या भीमेने छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य हाची देही हाची डोळा पाहिला, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची पावले उमटली, अरे ज्या मातीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्ताच्या मुद्रा उमटल्या, ती माती आहे महाराष्ट्राची. आणि महाराष्ट्र म्हणजे काय? जिजाऊच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र, सईच कुंकुवान भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र, जगद्गुरु तुकोबारायांच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र, अरे कायम गनिमांचा जंजाळ म्हणजे महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ म्हणजे महाराष्ट्र, इथल्या काळोख अंधारात प्रकाशाचं किरण म्हणजे महाराष्ट्र, अरे इथल्या रयतेला पडलेलं स्वप्न म्हणजे महाराष्ट्र, छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान म्हणजे महाराष्ट्र, अरे तुमचा आमचा आपल्या सर्वांचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये, सह्याद्रीच्या छातीमध्ये आणि विजयाच्या वातीमध्ये आपण सर्वजण छाती फुगून गर्वाने सांगतो, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा. अरे ज्या राजामुळे आपण हा गर्व बाळगतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण हा गर्व बाळगतो, ते जर राजे नसते तर काय झालं असतं? अरे काय झालं असतं माझे छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर? काशी की कला चली जाती, मथुरा में मस्जिद बन जाती. अरे काशी की कला चली जाती, मथुरा में मस्जिद बन जाती. काश शिव शंभू राजा न होते तो हमारी तुम्हारी हम सबकी सुन्नत बन जाती. स्वराज्याच्या अगोदर आपल्या आया बहिणींची आबरू लुटली जात होती, आपल्या आया बहिणींचं कपाळाचं कुंकू पुसलं जात होतं. अरे नवे नवे आपल्या आया बहिणींचे लोचके तोडले जात होते. शेतकरी आत्महत्या करीत होते. शेतकऱ्यांनी पिकवलेलं धान्य घरापर्यंत जात नव्हतं. त्यावेळेस खरी गरज होती एका खंबीर नेतृत्वाची, एका राजाची, एका छत्रपतीची. आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 साली माझा राजाचा जन्म झाला. अरे सगळीकडे आनंदी आनंद झाला, ढोल नगाडे वाजू लागले. सगळ्यांच्या मुखात एकच वाक्य होत, अरे माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला, या दीन दलितांचा कैवारी माझा राजा जन्मला. अरे माझा राजा ज्या कुशीत जन्मला ना, ती कुस सुद्धा फार पवित्र होती. अरे माझा राजा ज्या कुशीत जन्मला ना, ती कुस सुद्धा फार पवित्र होती. अरे म्हणतात ना, किसी के पेट से पाप पैदा होता है, किसी के पेट से सांप पैदा होता है. अरे किसी के पेट से पाप पैदा होता है, किसी के पेट से सांप पैदा होता है, लेकिन मेरे माँ साहेब जिजाऊ के पेट से बापों का बाप छत्रपति शिवाजी महाराज पैदा होता है. अरे सोपं नव्हतं, सोपं नव्हतं हे हिंदू साम्राज्य उभं करणं, हे स्वराज्य उभं करणं. गेली कित्येक वर्ष आपल्यावर मुघलांची सत्ता होती. अरे स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं इथं कोणी हिंदू राजा जन्माला येईल म्हणून. अरे एकीकडे मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही, दुसरीकडे सिद्धी, ब्रिटिश, पोर्तुगीज या परप्रांतीयांबरोबर सुद्धा दोन दोन हात करावे लागणार होते. परंतु माझ्या मासाहेब जिजाऊंच्या अथक प्रयत्नाने, मार्गदर्शनाने आणि संकल्पनेने माझ्या राजानं वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली. अरे शपथ घेतली का मी हिंदू साम्राज्य उभं करेन, हे स्वराज्य उभं करेन. रायरेश्वराच्या मंदिरात का? का तिथं शंभू महादेवाचं अधिष्ठान होतं. शंभू महादेव म्हणजे अरे अकाल मृत्यू वो मरे जो काम करे चंडाल का. अरे अकाल मृत्यू वो मरे जो काम करे चंडाल का. अरे काल उसका क्या करे जो भक्त हो महाकाल का.
त्यानंतर माझ्या राजानं 18 पगड जातीतील भूमिपुत्रांना जमा केलं. अरे त्यांचा स्वाभिमान जागा केला. माझ्या राजानं त्या भूमिपुत्रांना सांगितलं, अरे वो दरिया ही क्या, अरे वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुआनी, अरे जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी, किस काम की तेरी जवानी. अरे ते भूमिपुत्र युवा होते युवा. अरे माझ्या राजानं त्या युवा भूमिपुत्रांना आवाहन केले, अरे युवा वो नहीं होते, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, अरे युवा वो होते हैं जो हवा का रुख मोड़ देते हैं. त्यानंतर माझ्या राजाचे मावळे पेटून उठले. अरे हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. अरे हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. अरे झळकल्या चमकल्या मराठ्यांच्या तलवारी, मुघल पळती माघारी, मुघल पळती माघारी. अरे माझ्या राजाच्या मावळ्यांनी त्या मुघलांना खडसावून सांगितलं, अरे अंधाराला घाबरत नाही, आबाळाची साथ आहे. अरे अंधाराला घाबरत नाही, आबाळाची साथ आहे. अरे मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. अरे मराठे एकतर कोणाच्या वाटेला जाती नाही, अरे मराठे एकतर कोणाच्या वाटेला जाती नाही. आणि जो कोणी मराठ्यांच्या वाटेला गेला त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय परत आपल्या वाटेवर माघारी येती नाही. अरे जिजाऊचे संस्कार आमच्यावर, अरे जिजाऊचे संस्कार आमच्यावर देणार नाही दगा. अरे पाठी मागून वार करणाऱ्या साल्यांनो, एकदा समोर तर येऊन बघा, एकदा समोर तर येऊन बघा. अरे लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही. अरे लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही. जो वर मैदानात उभे आम्ही, जिंकणं नियतीला शक्य नाही, जिंकणं नियतीला शक्य नाही. अरे काय होतं माझ्या राजाकडं? माझ्या राजाकडं घोडे सुद्धा नव्हते घोडे, परंतु घोड्यांच्या वेगाने सुसाट सुटणारे संतांजी सारखे मावळे होते. अरे माझ्या राजाकडे हत्ती नव्हते हत्ती, पण हत्तीच्या ताकदीचे यसाजी कंकांसारखे मावळे होते. अरे माझ्या राजाकडे तोफा नव्हत्या तोफा, पण तोफांचे वार आपल्या निधडा छातीवर झेलणारे मामा हंबीररावांसारखे मावळे होते. अरे माझ्या राजाचं बोलणं इतकं मवाळ होतं, कोणत्याही जातीचा असू, कोणत्याही धर्माचा असू, लहान असू का मोठा असू, माझे राजे त्याच्याबरोबर आदरानं बोलत. जी लावत त्यांच्या नावाच्या मागे बाजी, यसाजी, कंकाजी, बहिर्जी, तुकडोजी, खंडोजी, नेताजी, तानाजी, जैसे साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
अरे माझ्या राजाच्या शब्दात एवढी ताकद होती. माझ्या राजानं जर एखाद्या मावळ्याच्या खांद्यावर जर हात टाकला आणि त्याच्या कानात जर दोन शब्द पुटपुटले ना, तर तो मावळा जगायचा सुद्धा या स्वराज्यासाठी आणि मरायचा सुद्धा माझ्या राजासाठी. एवढी ताकद माझ्या राजाच्या नुसती शब्दात होती. अरे त्यानंतर तुमचे मध्यंतरी जावळीचे चंद्रराव मोरे, अफजल खानाचं वध, शाहिस्ती खानाची बोटे, सुरतेची लूट, पन्हाळगडाहून सुटका, पुन्हा आग्र्याहून सुटका, अशा एक ना अनेक बाक्या प्रसंगांना तोंड देत देत माझ्या राजाने एक दिवस हे साम्राज्य उभं केलं, हे स्वराज्य उभं केलं. लक्ष लक्ष लष्कर उभारलं, लक्ष लक्ष घोडदळ उभारलं, हजारो आरमार उभारले, गडकिल्ले उभारले, परंतु अजून सुद्धा माझे राजे छत्रपती झाले नव्हते. सर्वसामान्य रयतेची इच्छा होती की महाराजांनी छत्रपती व्हावं व रयतेला न्याय द्यावा. हीच सर्वसामान्याची इच्छा घेऊन गागा भट्ट छत्रपती शिवाजी महाराजांकडे गेले आणि महाराजांना त्यांनी प्रश्न केला, महाराज आपण लक्ष लक्ष लष्कर उभारलं, लक्ष लक्ष घोडदळ उभारलं, हजारो आरमार उभारले, गडकिल्ले उभारले, परंतु अजून तुम्ही सुद्धा छत्रपती झाला नाहीत. सर्वसामान्य रयतेची इच्छा आहे की तुम्ही छत्रपती व्हावं. आणि महाराजांनी थोडा विचार केला व होकार दिला. बघता बघता अख्खा मराठा मुलूक कामाला लागला, अख्खा रायगड सजला. 4500 राजांना आमंत्रण देण्यात आलं. 32 मन सोन्याचं सिंहासन माझ्या राजासाठी बनवण्यात आलं आणि तो सोन्याचा दिवस उजेडला. 6 जून 1674 साली माझ्या राजाचा राज्याभिषेक झाला. त्या दिवशी राजे सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठले, स्नान केलं, जिजाऊ मासाहेबांचा आशीर्वाद घेतला, शिवाई मातेचं दर्शन घेतलं, जिरे टोप परिधान केला, कवड्यांच्या माळा परिधान केल्या आणि भवानी तलवार कमरेला लावली आणि महाराज जगदीश्वराच्या दर्शनाला गेले. जगदीश्वराचं दर्शनावरून तिकडून नगरखान्यातून महाराज राज दरबारात हजर झाले. 4500 राजांनी त्यांना मानवंदना दिली. गागा भट्टांनी सप्त नद्यांचं पवित्र जल आणलं होतं. त्या पवित्र जलाने महाराजांचं पूजन केलं, सिंहासनाचा अभिषेक केला. सुवासनींनी माझ्या राजाला ओवाळलं. गागा भट्टांनी राज तिलक लावला आणि महाराज सिंहासनाकडे निघले. सिंहासन थोडा दूर अंतरावर ठेवलं होतं. सिंहासनाला 3 पायऱ्या होत्या, 3. पहिल्या पायरीवर पाय ठेवली आणि आठवण झाली, राजे लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. अरे शिवा न्हावी तर किती काही जन्माला येतील पण छत्रपती शिवाजी महाराज परत होणे नाही. महाराजांच्या डाव्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. दुसऱ्या पायरीवर पाय ठेवला आणि आठवण झाली, राजे तुम्ही खुशाल विशाल गडावरती जावा, तेथे जाऊन पाच तोफांचा मारा करा. जोपर्यंत पाच तोफांचा माराचा आवाज माझ्या कानावर पडत नाही तोपर्यंत हा बाजी प्रभू देशपांडे देह ठेवणार नाही. अरे यमाला सुद्धा हिंमत नाही मला हात लावण्याची. महाराजांच्या उजव्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तिसऱ्या पायरीवर पाय ठेवला, आठवण झाली, राजे आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं. अरे जगलो वाचलो तर परत येईल, लेकराचं लगीन करीन. नाही चालो राजे तर तुम्हीच आमचे मायबाप, लेकराचं लगीन लावून टाका. महाराजांच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या, परंतु महाराजांनी स्वतःला कसं बसं सावरत सिंहासनावर आरूढ झाले. अरे स्वयंघोषित नाही तर लोकघोषित माझे राजे छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
खूप खूप धन्यवाद. यानंतर या ठिकाणी पाळणा गीत.